नमस्कार फ्रेंड, Solapurcha Puneri Tadka या चॅनलमध्ये आज आपण एक चटपटीत अशी रेसिपी पाहणार आहोत आणि या रेसिपीचा एक चमचा तुम्ही थंडीच्या दिवसात रोज खाल्लात तर सर्दी, केस गळती, रक्ताची कमतरता, कंबरदुखी या सर्वांवर एक रामबाण उपाय आहे हा. तर या रेसिपीचं नाव आहे आवळ्याचा छुंदा. या रेसिपीमध्ये आपण आवळे अजिबात उकडणार नाही, स्टीम करणार नाही, त्याचबरोबर याला कुठेही बटर तेल लागणार नाही आपल्याला. अगदी सोपी पटकन होणारी अशी रेसिपी आहे आणि त्याचबरोबर चटपटीतही आहे. सध्या बाजारात असे टवटवीत, ताजे, चकचकीत हिरवे असे आवळे भरपूर येत आहेत आणि त्यासाठीच मी इथे ही रेसिपी केलेली आहे. आवळे निवडताना आपल्याला बिनडागीचे एकदम असे हिरवेगार ताजे असे आवळे घ्यायचे आहेत. कुठेही खराब झालेले, डाग लागलेले आवळे घ्यायचे नाहीत, तर एकदम ताजे टवटवीत असे आवळे, हिरवेगार आवळे घ्यायचे आहेत. इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, त्याच्याच प्रमाणात आपण इतर जिन्नस घेणार आहोत. आता आपण हे सर्व आवळे अशा खिसणीने छानपैकी खिसून घ्यायचे आहे. अगदी बारीक खिसणी घ्यायची नाही, मोठ्या दातांची खिसणी घ्यायची आणि हे आवळे आपण आता सर्व आवळे खिसून घेणार आहोत. पहा, अशा पद्धतीने लांब लांब असा मोठा किस त्याचा पडला पाहिजे, या पद्धतीने आपण हे आवळे खिसून घ्यायचे आहेत. मी इथे सर्व आवळे खिसून घेतलेले आहेत. आता खिसल्यानंतर आवळ्याचा हा जो राहिलेला भाग आहे तो फेकून देऊ नका. हा तुम्ही गरम पाण्यामध्ये घालून उकळून घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ घालून हे तुम्ही अनाशापोटी सकाळी एक ग्लास पिऊ शकता. याच्यामुळे पूर्णपणे पोट साफ होतं, ॲसिडिटी होत नाही. आता आपण पुढच्या प्रोसेस करण्यासाठी जे पॉट वापरणार आहे, भांडं वापरणार आहे, ते शक्यतो स्टील किंवा नॉनस्टिक वापरा. इंडियालियम, जर्मन, तांबं, पितळ अशी भांडी वापरू नका. त्यामुळे प्रोसेस होऊन आपली ही जी आवळ्याची रेसिपी आहे ती खराब होण्याची शक्यता असते. इथे मी आवळे जे आपण अर्धा किलो आवळे घेतले तेवढेच मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. आता आपण प्रथम या भांड्यामध्ये गुळाची एक लेअर करणार आहोत आणि त्याच्यानंतर वर आपण आवळ्याच्या किसाची एक लेअर करणार आहोत. किसाच्या लेअरनंतर परत एकदा आपण गुळाची लेअर करायची आहे. त्यानंतर परत दुसऱ्यांदा आवळ्याच्या किसाची लेअर घालायची आहे. अशा पद्धतीने आपण 2 लेअर आवळ्याची आणि एक लेअर गुळाची घातलेली आहे. त्यानंतर परत एकदा गुळाची लेअर घालायची आहे. गुळाच्या तिसऱ्या लेअरनंतर याच्यात आपण थोडेसे खडे मसाले घालतोय. 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 हिरव्या इलायची, 1 शाही इलायची आणि 2 लवंगा असं आपण याच्यामध्ये खडे मसाले घालत आहोत. आवळ्याच्या छुंद्याला थोडासा तिखटपणा येण्यासाठी मी इथे 1 चमचा सुंठ पावडर घालत आहे. तुमच्याकडे जर सुंठ पावडर नसेल तर तुम्ही अद्रकाचे, आल्याचे छोटे छोटे तुकडे करूनही याच्यात घालू शकता. आता आपण शेवटी राहिलेले जेवढं आवळ्याचा किस आहे तो घालून घ्यायचा आहे. शेवटी राहिलेल्या गुळाची लेअर करायची आहे. आता आपण हे पॅन गॅसवर ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर झाकण झाकलेलं आहे आणि गॅसची फ्लेम लो करून आपण 5 मिनिटांसाठी याला शिजवणार आहोत.
5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपला गूळ पूर्णपणे वितळत आलेला आहे. पहा, अगदी त्याचं पाणी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. पहा, आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि आपल्याला हा जो छुंदा आहे तो एक 10 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. यात मी आता चटपटीतपणासाठी 1 चमचा काळं मीठ घातलेलं आहे आणि चवीनुसार पांढरं मीठ आपण जे नेहमीच्या जेवणात वापरतो ते घालायचं आहे. छुंदा सुंदर आणि छान दिसण्यासाठी याच्यामध्ये आपण आता एक अर्धा चमचा हळद घालतोय आणि आणखी त्याची सुंदरता वाढवण्यासाठी याच्यामध्ये मी 1.5 चमचा लाल काश्मीरी मिरच घालत आहे. हे तिखट नसतं, फक्त याचा कलर असतो, यासाठी हे घातलेलं आहे. तुम्ही स्किपही करू शकता, पण यामुळे छुंद्याला मस्त अशी चकाकी येते आणि कलरही छान येतो. आता आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊयात. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकताय बऱ्यापैकी यातलं गुळाचं पाणी कमी झालेलं आहे आणि आपला जो आवळ्याचा किस आहे तोही छान शिजत आलेला आहे. पहा, यानंतर 2 ते 3 मिनिटं हा छुंदा आपण शिजवून घेणार आहे. त्याचवेळी यामध्ये सतत चमचा ढवळत ठेवायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित तो मिक्स होईल. 3 मिनिटांनंतर तुम्ही पहा पूर्णपणे आपला आवळ्याचा किस शिजला आहे आणि गुळाचं पाणीही संपत आलेलं आहे. आपण जेव्हा तो असा चमच्यामध्ये घेऊन खाली सोडतो तेव्हा पाणी आणि किस वेगळा होत नाही आहे, तर एकत्र व्यवस्थित ते मिक्स होतं आहे. इतपतच आपल्याला ते शिजवायचं आहे. याचा 2 तारी किंवा 1 तारी पाक नाही बनवायचा आहे, तर असा थोडासा चिपचिपपणा आला पाहिजे हाताला, इतकाच तो शिजवायचा आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हा आवळ्याचा छुंदा थंड करून घेऊ. आवळ्याचा छुंदा पूर्णपणे थंड झाला आहे आणि एका बाउलमध्ये मी आता काढला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी असा मस्त असा रसरशीत आवळ्याचा छुंदा तयार झालेला आहे. चमक ही बघा किती छान आली आहे, काचेसारखी अशी चकचकी आलेली आहे. आणि हा छुंदा तुम्ही रोज 1 चमचा आणि लहान मुलांसाठी अर्धा चमचा खाल्ला तर सर्दी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, केस गळती, रक्ताची कमतरता या सर्व समस्या दूर होतील. हा आवळ्याचा छुंदा तुम्ही अशा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता. अगदी 6 महिने अशा बरणीमध्ये तो फ्रीजशिवाय टिकतो. आपल्याला याला फ्रीजमध्ये ठेवायची अजिबात गरज नाही आहे. तर फ्रेंड्स, आवळ्याची ही चटपटीत तिखट अशी छुंद्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि ही कशी झाली, तुम्हाला कशी आवडली का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, फॅमिली सर्कलमध्ये भरपूर शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जे शेजारी बेल आयकॉन आहे तेही हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन प्रथम तुम्हाला मिळेल. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.